जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 171 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, असे सार साचार ते चोरलेसे, इही लोचनी पाहता दृश्य भासे, निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना, जय जय रघुवीर समर्थ. असे सार साचार ते चोरलेसे. समर्थ म्हणतात असे सार, सार याचा अर्थ होतो जे जगाशी मूळतत्व आहे, जो परमात्मा आहे, ते सत्य आहे, परंतु ते दिसत नाही. परमेश्वर आहे, सत्य आहे, सर्वांना माहीत आहे, परंतु तो दिसत नाही. पूर्वीच्या काळी कसं, जर आपण कोणाकडे गेलो तर गूळ आणि पाणी समोर आणत असत, मग तो गूळ पाहिला आपण की त्याचा आकार आपल्याला दिसत होता, तो ओबडधोबड असेल, सरळ असेल, तो आपल्याला दिसत होता, पण त्याचा अनुभव केव्हा येईल आपल्याला, जेव्हा तो आपण तोंडात टाकू तो कसा आहे चवीला. मग तसंच ही लोचनी पाहता दृश्य भासे, डोळ्यांनी दिसलं आपल्याला तो कसा आहे, त्याचा आकार दिसत आहे, पण त्याचा अनुभव आपल्याला घेत नाही. तसंच परमेश्वराचा आहे, त्याचा अनुभव आपल्याला येत नाही आहे. आपण मूर्तीमध्ये परमेश्वराला पाहत आहोत, परंतु त्याचा अनुभव आपल्याला येत नाही. तर का अनुभव येत नाही? कारण आपलं लक्ष आपल्या देहबुद्धीकडे असते. आपल्या लोचनांनी आपल्याला तो त्या मूर्तीमध्ये दिस आहे असं आपण समजतो, पण तो प्रत्येकाच्या अंतर्मनात आहे. ही लोचनी पाहता दृश्य भासे, आणि प्रत्येकाच्या अंतरात्म्याचा विचार मात्र आपण करत नाही, तो करायला हवा. म्हणजे डोळ्यांनी जे दिसतंय हे विश्वातलं ते सगळं आपण सत्य मानतो आणि निर्गुण निराकार जो परमेश्वर आहे त्याकडे मात्र आपलं लक्ष जात नाही. एखादी दोरी असते, ती दोरी अंधारात आपल्याला दिसत नाही किंवा त्या दोरीचा भास आपल्याला सापासारखा वाटतो, सत्यता काय आहे की ती दोरी आहे, परंतु आपल्याला भास कशाचा झालेला आहे? सापाचा भास झालेला आहे. त्याचप्रमाणे सत्य आहे, परमेश्वर आहे, परंतु आपण त्या परमेश्वराचा रूप जे आहे ते फक्त एक मूर्ती म्हणून त्याकडे पाहतो आहे आणि त्याला हात जोडतो आहे. तर प्रत्येकाच्या मध्ये जो अंतरात्मा आहे लपलेला, त्याकडे मात्र आपण दुर्लक्ष करत आहोत. निराभास निर्गुण ते आकळेना, मग ते आपल्याला समजत नाही आहे. तो निराकार निर्गुण परमेश्वर आपल्याला लक्षात येत नाही आहे आपण. आणि ते का लक्षात येत नाही आहे? तर अहंता गुणे कल्पिताही कळेना. अहंता आहे, मनुष्याच्या अंगात अहंकार आहे आणि या अहंकारामुळे तो स्वतःच्या देहबुद्धीकडे लक्ष देतो आणि जे डोळ्यांनी पाहतो आहे तो त्याला तो खरं मानायला लागतो आणि निराकार निर्गुण अशा परमेश्वराकडे मग मात्र त्याचं दुर्लक्ष होत असते. याकरता प्रत्येकाने दुसऱ्याच्या मनाचा विचार करून वागलं पाहिजे, त्याचे विचार समजून घेतले पाहिजे. या जगात परमेश्वर आहे, तो पाहतो आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. देहबुद्धीचा विसर आपल्याला पडला पाहिजे. असं या श्लोकातून, अशा श्लोकाचा अर्थ माझ्या मते निघत आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.